इगतपुरी नगरपरिषद हद्दीतील तळेगाव येथील निसर्गरम्य व प्रसिद्ध किल्लासदृश डोंगराच्या कपारीत शिवलिंग असलेले शंकराचे मंदिर असून कपारेश्वर डोंगरावर जाण्यासाठी फक्त पायवाट होती. यामुळे शिवभक्तांना व पर्यटकांना दर्शन घेण्यासाठी या रस्त्यावरून जाताना मोठी तारेवरची कसरत करावी लागत होती. येथील माजी नगरसेविका अलका चौधरी यांनी या ठिकाणी रस्ता व्हावा यासाठी आमदार हिरामण खोसकर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला होता. अखेर अलका चौधरी यांच्या प्रयत्नाला यश आले असून महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार हिरामण खोसकर व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ज्ञानेश्वर लहाने यांच्या हस्ते पार पडले. या कपारेश्वर डोंगरावरून सह्याद्रीचे सौंदर्य अतिशय सुंदर दिसते. या डोंगरावरून कळसुबाई शिखर, अलंग, मदन, कुलंग, कात्राबाईचा सुळका, आजोबागड, माहुलीगड, बळवंतगड, उंटदरी, कसारा घाट, त्रिंगलवाडी किल्ला, भास्करगड, हरिहर किल्ला, कावनाई किल्ला, मोरधन किल्ला, औंढा पट्टा इतक्या मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक गड किल्ले या किल्लासदृश कपारेश्वरच्या डोंगरावरून स्पष्टपणे दर्शन घडते. तसेच प्राचीन कपारेश्वर मंदिर बघता आणि इतक्या तालुक्यातील ऐतिहासिक गड किल्ले बघता इतिहासात या कपारेश्वर डोंगराचे नक्कीच मोठे महत्त्व आहे. इगतपुरीत मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत असतात. डोंगरावर वसलेल्या कपारेश्वर मंदिरात जाण्यासाठी रस्ता नसल्याने अवघड वाटेवरून जाताना मोठी कसरत पर्यटकांना करावी लागत होती. या कपारेश्वर डोंगराचे महत्त्व डोळ्यासमोर ठेवून या डोंगरावर जाण्यासाठी नाशिक मुंबई महामार्गावरील ITI ते कपारेश्वर मंदिराच्या कमानीपर्यंत जाण्यासाठी सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता मंजूर करण्यात आल्याने स्थानिकांसह पर्यटकांनी आनंद व्यक्त केला. याप्रसंगी आमदार हिरामण खोसकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ज्ञानेश्वर लहाने, शिवसेनेचे युवा नेते संजय कातळे, माजी नगरसेविका अलका चौधरी, कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भगीरथ मराडे, जय भोले योगा ग्रुपचे अध्यक्ष रामदास चौधरी, किशोर कृपालानी, बाळू चौधरी, मंगेश शिरोळे, भाजपाचे किरण फलटणकर, निखिल हांडोरे, अरुण मिश्रा, गणेश जाधव, गणपत शिंदे, शरद वारंगसे, डॉक्टर सत्यवान रोकडे, नामदेव लोहरे, रवींद्र पगारे, शिवाजी चौधरी, प्रल्हाद चौधरी, जयराम रायकर आदी उपस्थित होते.